एका छोट्याशा गावात एक छोटेसे कुटुंब राहत होते. त्या कुटुंबात एक आई आणि मुलगी होती. दोघीही प्रेमाने एकमेकींशी समजून उमजून राहत होत्या. आईचे नाव प्रतिमा होते आणि मुलीचे नाव जिया होते. जिया पंधरा वर्षाची एक लहानशी मुलगी होती. तिचा वाढदिवस काही दिवसांनी येणार होता. एक दिवस प्रतिमा स्वयंपाकघरात होती. तेवढ्यात तिची मुलगी जिया आली आणि म्हणाली,
आई, तू काय करत आहेस?
अरे जिया बाळा, आपल्या दोघींसाठी जेवण बनवत आहे. तू अभ्यास केला का?
हो आई, मी नीट अभ्यास केला आहे. आई, मला तुला एक गोष्ट विचारायची होती.
अरे माझी लाडकी लेक, काय विचारायचं आहे?
आई, काही दिवसांनी माझा वाढदिवस आहे. आपण यावर्षी माझा वाढदिवस साजरा करूया का?
प्रतिमा आपल्या मुलीची ही गोष्ट टाळूही शकत नव्हती, पण तिच्याकडे इतके पैसेही नव्हते. पतीच्या निधनानंतर त्या घराची सर्व जबाबदारी एकटी प्रतिमाच पेलत होती. तेव्हा प्रतिमाने आपल्या मुलीला म्हटले.
अरे माझी लाडकी लेक, तू काळजी करू नकोस. यावर्षी आपण दोघी फक्त मी आणि तू मिळून छान वाढदिवस साजरा करूया.
प्रतिमाचे हे शब्द ऐकून जिया हसली आणि म्हणाली.
आई, तू खरंच बोलत आहेस? मी त्या दिवशी माझ्या मैत्रिणींना बोलावू का?
हो बाळा, बोलाव, पण फक्त दोनच.
हो आई, मी फक्त दोन मैत्रिणींनाच बोलवीन, तू काळजी करू नकोस.
मुली, आता तू जा, मी जेवण बनवते.
हो आई, मी जाते, तू जेवण बनव.
रात्रीची वेळ होती. दोघी आई मुलगी जेवण झाल्यानंतर चारपाईवर बसल्या होत्या. तेवढ्यात जियाने आपल्या आईला म्हटले.
आई, आज तू जे जेवण बनवलं होतंस ना, ते फारच चविष्ट होतं. खाऊन मन खुश झालं. खरंच आजचं जेवण खूपच छान होतं.
माझ्या लाडक्या बाहुलीला तर नेहमीच माझ्या हातचं जेवण आवडतंच ना. आणि आज तू फार आनंदी दिसतेस. वाढदिवस जवळ आला आहे ना, म्हणून इतकी खुश आहेस का?
हो आई, यावेळी आपण वाढदिवस साजरा करणार आहोत. फक्त विचार करून सुद्धा फार छान वाटत आहे. तू जेव्हा होकार दिलास ना, तेव्हा मन अगदी फुलून गेलं. तू तर जगातली सगळ्यात गोड आई आहेस.
आपल्या पतीच्या निधनानंतर प्रतिमाच्या आयुष्यात जियाच तिचं संपूर्ण विश्व बनली होती. तिला कधीही असं वाटू द्यायचं नव्हतं की तिची मुलगी निराश होईल. कधी कधी जियाच्या आनंदासाठी प्रतिमा स्वतःही तिच्यासोबत लहान मुलीसारखी खेळायची.
हो बाळा, यावेळी आपण दोघी मिळून तुझ्या वाढदिवसाला खूप मस्ती करूया.
माझ्या लाडक्या बाहुलीच्या वाढदिवसाला आपणच मस्ती नाही केली तर कोण करणार?
हो आई, यावेळी आपण खूप मस्ती करूया.
हो बाळा, ठीक आहे, पण आता आपण झोपूया, खूप उशीर झाला आहे.
मग काही दिवस असेच गेले आणि जियाचा वाढदिवस आला. आता ती सोळा वर्षाची झाली होती. जिया सकाळी उठून चारपाईवर बसलीच होती, तेवढ्यात प्रतिमा तिच्याजवळ आली.
अरे माझी लाडकी लेक, उठलीस? वाढदिवसाच्या तुला खूप खूप शुभेच्छा माझ्या बाळा. तू आता सोळा वर्षाची झालीस. बघ ना, माझी छोटीशी मुलगी आता किती मोठी झाली आहे.
धन्यवाद आई, मी कितीही मोठी का होईना तुझ्यासाठी मी कायम तुझी बाहुलीच राहणार आहे. आई, तू म्हणाली होतीस ना की मी माझ्या दोन मैत्रिणींना वाढदिवसाला बोलावू शकते, मी त्यांना बोलावू का?
बाळा, मी म्हटलं होतं, पण आता माझ्याकडे जास्त पैसे नाहीत. जर त्यांना बोलावलं आणि नीट काही खाऊ घालू शकलो नाही तर बरं वाटणार नाही. या वर्षी राहू दे, पुढच्या वर्षी नक्कीच बोलाव.
जिया वयाने लहान असली तरी तिला आपल्या आईचं दुःख समजत होतं. वडिलांच्या निधनानंतर सर्व जबाबदारी आईवरच आहे हे तिला माहीत होतं, म्हणून ती कधीच हट्ट करत नसे.
काही नाही आई, पुढच्या वर्षी बोलावू. यावेळी फक्त तू आणि मी मिळून मस्ती करू, खूप मज्जा येईल.
ठीक आहे बाळा, आता तू उठ, मी स्वयंपाकघरात जाते.
असं म्हणून प्रतिमा स्वयंपाकघरात जाते. काही वेळानंतर प्रतिमाच्या घरी तिची शेजारीण मीना येते आणि तिला हाक मारते.
अरे प्रतिमा बहीण, कुठे आहेस तू? जरा बाहेर ये.
मीनाची हाक ऐकून प्रतिमा बाहेर येते आणि म्हणते.
अरे मीना बहीण, तू कधी आलीस? बस ना.
प्रतिमाच्या म्हणण्यावरून दोघीही चारपाईवर बसतात.
खूप दिवसांनी आलीस मीना बहीण, सगळं ठीक आहे ना?
हो हो प्रतिमा बहीण, सगळं ठीकच आहे. खरं तर आज माझ्या मुलीचा वाढदिवस आहे, म्हणून शेजाऱ्यांना थोडी मिठाई वाटायला निघाले आहे.
अरे वा मीना बहीण, तुझ्या मुलीचाही आज वाढदिवस आहे. खरं तर आज माझ्या मुली जियाचाही वाढदिवस आहे.
अरे वा प्रतिमा बहीण, ही तर खूप छान गोष्ट आहे. तुझी आणि माझी दोघींच्या मुलींचा आज एकाच दिवशी वाढदिवस आहे.
हो मीनाताई, माझ्याकडून तुझ्या मुलीला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा सांगा.
ठीक आहे प्रतिमा ताई, जियालाही माझ्याकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा सांग. ही घे मिठाई, मी निघते, नाहीतर उशीर होईल.
असं म्हणून मीना प्रतिमाला मिठाई देऊन निघून जाते.
मीनाच्या जाण्यानंतर थोड्याच वेळात जिया आपल्या आईजवळ येऊन चार पायीवर बसते आणि म्हणते,
आई, मी तुला कुणाशी तरी बोलताना ऐकलं. कुणी आलं होतं का? तू कुणाशी बोलत होतीस?
अगं बाळा, आपल्या शेजारच्या मीना काकू आल्या होत्या. त्यांची मुलगी रीमाचा आज वाढदिवस आहे, म्हणून त्या मिठाई वाटत होत्या.
अरे वा आई, ही तर खूप छान गोष्ट आहे. आज तर माझाही वाढदिवस आहे.
हो बाळा, देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच करतो. तुझ्या वाढदिवशी आपल्याकडे स्वतःहून मिठाई आली.
हो आई, तू अगदी बरोबर बोलतेस.
हो बाळा, आता मी स्वयंपाकघरात जाते, तुझ्या वाढदिवसाची तयारी करायची आहे.
प्रतिमा असं म्हणून स्वयंपाकघरात निघून जाते. अशा प्रकारे जियाचा वाढदिवस झाल्यानंतर काही दिवस गेले आणि एक दिवस प्रतिमाच्या घरी तिची दूरची नातेवाईक मोठी बहीण गोपी आली. प्रतिमाची बहीण थेट घरात येते आणि हाक मारते, अरे प्रतिमा, कुठे आहेस तू? बघ, तुझी मोठी बहीण आली आहे, लवकर बाहेर ये. गोपीच्या हाकेला प्रतिसाद देत जिया बाहेर येते.
अगं मावशी, तू कधी आलीस आणि सीमाताई का नाही आल्या?
अरे जिया बाळा, आता तुझ्या सीमाताईचं लग्न झालं आहे, ती आता सासरी राहते आणि तुझी सीमाताई लग्नानंतर मला विसरलीच आहे, माझी चौकशीही करत नाही. अशा गप्पांच्या दरम्यान प्रतिमा तिथे येते. आपल्या बहिणीला पाहून ती खूप आनंदी होते आणि म्हणते,
अरे ताई, तू कधी आलीस? इतक्या दिवसांनी आलीस. तुला पाहून खूप आनंद झाला. आणि सीमा कशी आहे? लग्नानंतर तिची भेटच झाली नाही.
अगं प्रतिमा, तुला काय सांगू, सीमाच्या लग्नानंतर माझं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. प्रतिमाला आपल्या ताईच्या बोलण्यातून जाणवलं की त्या आतून खूप दुःखी आहेत, म्हणून तिने प्रेमाने जियाला आत जाण्यास सांगितलं. मग ती आपल्या ताई गोपीसोबत चार पायीवर बसली आणि मृदू आवाजात म्हणाली,
दीदी, आता सांगा काय झालं आहे? सीमाने काही केलं आहे का?
प्रतिमा, तुला काय सांगू, सीमा लग्नानंतर पूर्णपणे बदलली आहे. पूर्वीसारखी प्रेमळ, हसतमुख आणि आईची काळजी करणारी मुलगी जणू कुठेतरी हरवून गेली आहे. आता ती मला पूर्णपणे विसरली आहे. माझी एकदाही चौकशी करत नाही. मी कशी आहे, काय करत आहे हे विचारायला कोणीच उरलेलं नाही. मन फार दुःखी होतं प्रतिमा. कधी कधी वाटतं तिचं लग्न लावून मी चूक तर केली नाही ना?
आपल्या ताईचे हे दुःखद शब्द ऐकून प्रतिमाचं मन अचानक जड झालं. ती घाबरून गेली, कारण ती स्वतःही एका मुलीची आई होती. ताईच्या वेदनादायक शब्दांनी तिच्या हृदयाला खोलवर चटका लागला. तिच्याही मनात एक अनामिक भीती घर करू लागली. उद्या भविष्यात माझ्या जियासोबतही असं काही घडू नये, हीच भीती होती. अगं प्रतिमा, तू कुठल्या विचारात हरवली आहेस? माझं नशीबच बहुतेक वाईट आहे, म्हणूनच आज मला असे दिवस पाहावे लागत आहेत.
ताई, तुमच्या बोलण्याने माझंही मन घाबरून गेलं आहे, कारण मी सुद्धा एका मुलीची आई आहे.
अगं प्रतिमा, तू काळजी करू नकोस. फक्त माझंच नशीब थोडं खराब होतं, म्हणूनच माझ्यासोबत असं घडलं. याचा अर्थ असा नाही की सगळ्यांच्याच बाबतीत असंच होईल. गोपीच्या या शब्दानंतरही प्रतिमाच्या मनात भीती अधिकच घर करून राहिली होती, कारण तिच्या आयुष्यात जिया व्यतिरिक्त दुसरं कोणीच नव्हतं. मग असेच काही वर्षे निघून गेली. जिया आता मोठी झाली होती आणि प्रतिमाचं वयही हळूहळू उतरणीला लागलं होतं. आता प्रतिमाच्या मनात फक्त एकच इच्छा होती, आपल्या मुलीचं लग्न एखाद्या चांगल्या, संस्कारी आणि समजूतदार मुलाशी करून द्यावं, जेणेकरून तो तिची जबाबदारी नीट सांभाळेल आणि जियाला कायम आनंदी ठेवेल.
अरे जिया मुली, तू कुठे आहेस? जरा इकडे ये. मला तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे.
आईची हाक ऐकताच जिया ताबडतोब बाहेर आली. ती हळूच आईजवळ बसली आणि प्रेमळ स्वरात म्हणाली.
आई, सांग ना, काय महत्वाची गोष्ट आहे? तू मला असं का बोलावलं? जणू काही फार मोठी गोष्ट सांगणार आहेस.
हो मुली, मला तुला खरंच खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. बघ, या जगात तुझ्याशिवाय मला कोणीच नाही. माझं सगळं जग म्हणजे फक्त तूच आहेस. आता माझं वयही हळूहळू उतरत चाललं आहे आणि मला वाटतं की तुझं आयुष्य सुखाने आणि आनंदाने भरलेलं असावं. म्हणून मी विचार करते की आता तुझं लग्न एखाद्या चांगल्या, संस्कारी आणि समजूतदार मुलाशी करून द्यावं. आणि मुली, तुझ्यासाठी एक फार छान स्थळही आलं आहे. मुलगा खूप चांगला आहे.
आईचे हे शब्द ऐकून जिया काही क्षण गप्प राहिली, जणू काही ती खोल विचारात बुडाली होती. मग हळूच आईकडे पाहत म्हणाली.
आई, तू हे काय बोलत आहेस? मला लग्न करायचं नाही. आई, मी तुला सोडून कसं राहू आणि तू माझ्याशिवाय कशी राहशील?
मग या लग्नाच्या गोष्टी का करत आहेस? मला तर कायम तुझ्यासोबतच राहायचं आहे.
अरे मुली, हा तर जगाचा नियम आहे. मुलगी जन्माला आली की तिला एक ना एक दिवस माहेर सोडून सासरी जावंच लागतं. आणि तसंही मी आता किती दिवसांची पाहुणी आहे. माझ्यानंतर तुझा आधार कोण होणार? म्हणूनच मला वाटतं की माझ्या जिवंतपणीच तुझं लग्न व्हावं, जेणेकरून मला खात्री राहील की तू आपल्या घरात सुखी आहेस. आणि हो मुली, लग्नानंतर मला भेटायला येत जा, नाहीतर हे घर फारच मोकळं मोकळं वाटायला लागेल.
आईचे बोलणे ऐकून जिया काही क्षण शांत राहिली. मग हळू आवाजात म्हणाली.
आई, मला थोडा वेळ दे, मी नीट विचार करून मग तुला उत्तर देईन. आता माझं मन काहीच ठरवू शकत नाही.
रात्रीचा शांत अंधार पसरला होता. जिया चारपाईवर बसून हात बांधून खोल विचारात हरवली होती. दिवसा आईने लग्नाबद्दल जे सांगितलं होतं तेच सतत डोक्यात तिच्या घोळत होतं. काय करावं हेच तिला कळत नव्हतं. आईची गोष्ट नाकारणंही योग्य वाटत नव्हतं, पण तिला सोडून जाण्याचं धैर्यही होत नव्हतं. आई म्हणाली होती की मुलगा फार चांगला आहे, तरीसुद्धा मन कुठेतरी अडकल्यासारखं झालं होतं. कदाचित आईशी एकदा मन मोकळं करून बोलणं योग्य ठरेल असा विचार जियाने केला. अशाच विचारात जिया हरवलेली असताना प्रतिमा तिला जेवायला बोलवायला आली.
अगं बाळा, काय झालं? कुठल्या विचारात हरवलेली आहेस? चल, जेवण तयार आहे, आपण दोघी मिळून एकत्र जेवूया.
आई, खरं तर तू दिवसा माझ्या लग्नाबद्दल जे बोललीस ना त्याबद्दल मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं.
अरे वा जिया बाळा, तू तर इतक्या लवकर विचार करूनही झालीस. असो, ते सगळं नंतर बोलूया, आधी जेवायला ये. आपण दोघी शांतपणे जेवू आणि मग आरामात बोलू.
आई, तू गंमत का करत आहेस? मला खरंच खूप काळजी वाटते. जेवण नंतरही करता येईल, आधी थोडं बसून बोलूया.
अगं माझी लाडकी लेक, मी गंमत करत नाही आहे. चल आधी जेवूया, मग नीट बोलू. आता नाही तर जेवण थंड होईल.
आईचं बोलणं ऐकून जिया गप्पच उठली. काही न बोलता हळू पावलांनी स्वयंपाकघराकडे गेली. दोघी आई मुलगी स्वयंपाकघरात येऊन एकत्र बसून जेवू लागल्या.
जिया बाळा, आता सांग, मला इतकं महत्त्वाचं काय बोलायचं होतं? तुझ्या चेहऱ्यावरून वाटतंय की काहीतरी मनात दडवून ठेवलेलं आहेस.
आई, तू जे दिवसा म्हणालीस की माझं लग्न केल्यावर मला पुढे काही अडचण येणार नाही ते मी समजते. पण आई, तू माझ्याशिवाय एकटी कशी राहणार? आणि तू ज्या मुलाबद्दल सांगितलं तो नेमकं काय काम करतो त्याच्याबद्दल थोडं अधिक सांग.
एक मुली, मी तुला सांगते, तो मुलगा खूप चांगला आहे. त्याचं स्वतःचं दुकान आहे आणि तो फार मेहनती आहे. माझ्यावर विश्वास ठेव, तो तुला नेहमी आनंदी ठेवेल. आणि माझ्याबद्दल इतका विचार करू नकोस. मी आता या जगाची पाहुणी आहे, काहीच दिवसांची. माझी फक्त एवढीच इच्छा आहे की तू आणि जावाई अधूनमधून येऊन माझी चौकशी करत जाल, म्हणजे मला खात्री वाटेल की माझी मुलगी खरंच सुखी आहे. माझा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे बाळा. तू नेहमी हसत राहा, तेच माझं सर्वात मोठं सुख आहे.
ठीक आहे आई, जर यातच तुला आनंद मिळत असेल तर मी तुझ्या निर्णयासाठी तयार आहे. तुझ्या चेहऱ्यावरचं हास्यच माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे. तू माझ्यासाठी नेहमीच खूप काही केलं आहेस. माझ्यासाठी प्रत्येक वेदना सहन केली आहे, प्रत्येक त्याग केला आहे. तू माझ्यासाठी कधीच वाईट विचार करू शकत नाही. म्हणून आई, तू जे काही निर्णय घेशील ते मी मान्य करेन. तू फक्त आनंदी राहा, हीच माझी सर्वात मोठी इच्छा आहे.
अशा प्रकारे जियाने आपल्या आईचं म्हणणं मान्य केलं आणि लग्नासाठी होकार दिला. हे पाहून प्रतिमाच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. तिने ठरवलं की ज्या मुलाबद्दल तिने जियाला सांगितलं होतं, ज्याचं नाव अनिल आहे, त्याला दुसऱ्या दिवशी घरी बोलवायचं, जेणेकरून दोघांची भेट होईल आणि पुढची गोष्ट ठरेल. मग दुसऱ्या दिवशी प्रतिमाच्या घरी जियाला पाहण्यासाठी अनिल आला.
मुला अनिल, तुला येताना काही त्रास झाला नाही ना?
नाही आई, मला अजिबात त्रास झाला नाही. उलट तुमचं घर पाहून खूप बरं वाटलं. तसं तुम्ही कशा आहात?
खरं तर अनिलचे आई वडील तो लहान असतानाच वारले होते, म्हणून ज्या प्रसंगी साधारणपणे आई वडील सोबत असतात त्या प्रसंगी अनिल आज आयुष्यातला हा महत्त्वाचा निर्णय एकटाच घ्यायला आला होता.
अनिल मुला, मी बरीच आहे. आता फक्त एकच इच्छा उरली आहे, माझ्या मुलीचं लग्न एखाद्या चांगल्या आणि समजूतदार मुलाशी व्हावं, जेणेकरून ती सासरी नेहमी आनंदी राहील. तसं सांग मुला, तुझ्या दुकानाचं कामकाज सध्या कसं चाललं आहे?
कामकाज खूप छान चाललं आहे आई, आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी वचन देतो की तुमच्या मुलीला मी कायम आनंदी ठेवीन. तिला कशाचीही कमतरता जाणवू देणार नाही.
हो मुला, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. या जगात जिया व्यतिरिक्त माझं कोणीच नाही. ती गेल्यावर मी पूर्णपणे एकटी पडेन, म्हणून एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही दोघं अधूनमधून माझी चौकशी करत जाल, म्हणजे मला खात्री वाटेल की माझी मुलगी खरंच सुखी आहे.
आई, तुम्ही काळजी करू नका. मी वचन देतो की जियाला कायम आनंदी ठेवीन. तिचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन. पण आई, तुमची परवानगी असेल तर मला आता जियालाही भेटायचं आहे. तिच्याशी थोड्या गप्पा माराव्यात, तिला अधिक ओळखावं.
हो मुला, नक्कीच. तुम्ही दोघांनी एकमेकांशी बोलणं आणि समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण आता तुम्हाला आयुष्यभर एकत्र राहायचं आहे. जितकं एकमेकांना नीट ओळखाल तितकं नातं मजबूत होईल.
हो आई, तुम्ही अगदी बरोबर बोलता. मी पूर्ण प्रयत्न करीन की जियाला नीट समजून घेता येईल. तिच्या भावना, आवडीनिवडी जाणून घेईन, जेणेकरून मी तिला कायम आनंदी ठेवू शकेन.
ठीक आहे मुला, तू इथेच बस, मी आता जियाला बोलावते. तिलाही तुला भेटून आनंद होईल, कारण तिच्या नव्या आयुष्याची सुरुवात तुझ्यापासूनच होणार आहे.
असं म्हणत प्रतिमा हसली आणि हळूहळू आत गेली जियाला बोलवायला. थोड्याच वेळात जिया चहा घेऊन बाहेर आली. ती लाजत लाजत अनिल जवळ बसली.
चहा घ्या ना, मी स्वतः बनवला आहे. आशा आहे की तुम्हाला नक्कीच आवडेल.
जिया, चहा नक्की पिईन, पण तू सांग तू कशी आहेस आणि हो, तुला कशा स्वभावाचा मुलगा आवडतो? म्हणजे तुझ्या मते तो कसा असावा? त्याचा स्वभाव, वागणूक सगळं सगळं सांग.
मी ठीक आहे आणि जसं तुम्ही विचारलं मला कशा प्रकारचा मुलगा हवा, तर माझ्या काही खास अपेक्षा नाहीत. तो असाच असायला हवा किंवा तसाच असायला हवा असं काही नाही. फक्त तो मनाने चांगला माणूस असावा, मला समजून घ्यावं, मला आनंदी ठेवावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या आईला स्वतःच्या आईसारखा मान आणि आदर द्यावा.
अशा प्रकारे दोघांमध्ये गप्पा सुरू असतानाच प्रतिमा तिथे आली आणि हसत म्हणाली,
जिया मुली, अनिल मुला, तुम्ही दोघांनी नीट बोलून घेतलं ना? एकमेकांना थोडं ओळखून घेतलं ना?
हो आई, आम्ही बराच वेळ बोललो.
जिया खूप समजूतदार आणि प्रामाणिक मुलगी वाटली. मला हे नाते पूर्णपणे मान्य आहे. आता शेवटचा निर्णय जियाचाच आहे.
आई, मला देखील या नात्याला काहीच हरकत नाही. अनिल मला चांगले आणि सच्चे वाटले. मला वाटतं मी त्याच्यासोबत आनंदी राहीन.
मग ठीक आहे, तुम्हा दोघांनाही हे नाते मान्य असेल तर यापेक्षा मोठा आनंद काय असू शकतो. आता फक्त लग्नाची तयारी सुरू करायची आहे आणि शुभ मुहूर्त ठरवायचा आहे.
अशा प्रकारे अनिल आणि जियाचं नातं पक्कं झालं. दोन महिने निघून गेले आणि जिया अनिलचं लग्न झालं.
पण लग्नानंतर हळूहळू सगळंच बदलू लागलं. प्रतिमाला आधीच गोपीच्या बोलण्यामुळे जो भय आणि धास्ती वाटत होती, तीच भीती आता सत्यरूपात तिच्यासमोर उभी राहिली होती. जिया लग्नानंतर पूर्वीसारखी राहिली नव्हती. ती पूर्णपणे बदलली होती. ज्या मुलीने कधीही आईशिवाय एकही दिवस काढला नव्हता, तीच मुलगी आता आपल्या आईला पूर्णपणे विसरून गेली होती. आता जियाच्या आयुष्यात केंद्र फक्त तिचा नवरा अनिलच बनला होता. आईची काळजी, चिंता काहीच उरलेलं नव्हतं. कित्येक दिवस जात, पण ती एकदाही आईची चौकशी करायची गरज समजत नव्हती. प्रतिमा रोज दरवाजाकडे डोळे लावून बसायची, कदाचित आज तरी तिची मुलगी येईल. पण रोज फक्त वाट पाहणेच उरायचे आणि तिची वाट पाहणे आता तिच्या आयुष्याचा भाग बनली होती. मग काही दिवसांनी
यावेळी दुकानाचं फार मोठं नुकसान झालं आहे. आता तर घरचा खर्च भागवणंही कठीण झालं आहे. काय करावं, कुणाकडे मदत मागावी हेच कळत नाही. इतक्या मोठ्या नुकसानीला याआधी कधी सामोरे जावं लागलं नाही. परिस्थिती अशी आली की दुकान उघडण्यासाठी लागणारं सामान सुद्धा आता दुकानात उरलेलं नाही. नवीन माल आणण्यासाठीही पैसे नाहीत. खरं सांगायचं तर आयुष्य जणू थांबल्यासारखं झालं आहे. कोणताच मार्ग दिसत नाही.
अनिलच्या या सगळ्या गोष्टी ऐकून जियाचं मन भरून आलं. ती दुःखी स्वरात म्हणाली.
अहो, आपलं आता काय होणार? देव आपल्याला कोणत्या चुकीची शिक्षा देत आहे हेच कळत नाही. दुकान बंद झाली तर आता घर कसं चालणार? आपल्या रोजीरोटीचं काय होणार? हे सगळे विचार मनात भीतीने भरून येतात. असे काही दिवस पाहावे लागतील असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं.
अगं, मला असं वाटतं की लग्नानंतर आपण तुझ्या आईशी नातं तोडलं, तिला एकटं सोडून दिलं. कदाचित त्याच चुकीची शिक्षा देव आपल्याला देत असावा. माणूस कितीही पुढे गेला तरी आईचं मन दुखावल्याची किंमत कधी ना कधी चुकवावीच लागते.
जेव्हा अनिल आणि जियाच्या आयुष्यात संकटाचं वादळ आलं, तेव्हाच दोघांनाही आपल्या केलेल्या चुकीची जाणीव झाली. त्यांना समजलं की माणसाची खरी ताकद पैसा किंवा दुकान नसते, तर आपल्या माणसांचा आधार आणि त्यांचा आशीर्वाद असतो, जो त्यांनी स्वतःच आपल्या हातांनी गमावला होता. मग दुसऱ्या दिवशी सकाळी गावातीलच एक माणूस प्रतिमाच्या घरी आला आणि जिया व तिच्या नवऱ्यावर आलेल्या संकटाबद्दल सांगून गेला. हे सगळं कळताच प्रतिमाला फार दुःख झालं. ती सतत विचार करू लागली, आपल्या मुलीवर आणि जावयावर इतकी मोठी आपत्ती कशी आली? शेवटी तिने एक ठाम निर्णय घेतला. आता काहीही झालं तरी ती आपली जमीन जायदाद सगळं विकून जिया आणि अनिलकडे जाणार होती आणि त्यांना शक्य ती सर्व मदत करणार होती आणि या कठीण काळातून त्यांना बाहेर काढणार होती.
मग असेच दोन दिवस गेले. प्रतिमाने आपली सर्व जमीन जायदाद विकली आणि मुलगी जियाच्या मदत करण्यासाठी तिच्या घरी पोहोचली. प्रतिमाला अचानक पाहून जिया आणि अनिल दोघेही आश्चर्यचकित झाले. त्यांच्या चेहऱ्यावरची घबराट पाहून प्रतिमाने हसण्याचा प्रयत्न केला आणि हळूच म्हणाली,
जिया मुली, अनिल मुला, मला तुमच्या सगळ्या अडचणींबद्दल कळालं आहे, पण तुम्ही दोघेही काळजी करू नका. मी आहे ना. मी असताना तुमच्यावर कुठलीही आपत्ती येऊ देणार नाही. जोपर्यंत माझ्या अंगात श्वास आहे तोपर्यंत मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभी राहीन.
प्रतिमाचे हे शब्द ऐकताच जियाच्या डोळ्यात अश्रू तरळले. अनिल आणि जिया दोघांनाही आपल्या चुकीची तीव्र जाणीव झाली. ते भावूक होऊन प्रतिमाकडे माफी मागू लागले. त्या दिवसापासून जिया आणि अनिलने ठरवलं की आता आई याच घरात त्यांच्यासोबत राहणार आणि याच क्षणी प्रतिमाच्या दुःखद दिवसाचा शेवट झाला. घरात पुन्हा आनंदाचं वातावरण पसरलं, खुशाली परत आली आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची, शांततेची स्मितरेषा उमटली. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.